एकंदर मित्रांनो, कांदा पिकामध्ये दुसरं खत व्यवस्थापन करत असताना दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपण कांदा पिकासाठी सूक्ष्म पोषक तत्व, त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्यांची जी गरज आहे ती गरज पूर्ण करण्यासाठी आपण सूक्ष्म पोषक तत्व त्याचबरोबर दुय्यम पोषक तत्व ही कांदा पिकामध्ये देत असतो. एकंदर मित्रांनो, दुय्यम पोषक तत्व त्याचबरोबर सूक्ष्म पोषक तत्व देत असताना त्याबरोबर मित्रांनो फॉस्फरसयुक्त जी खतं आहेत त्या खतांचा वापर करणं हे आपल्याला टाळायचं असतं. त्यामुळे मित्रांनो याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे एन पी के खत आपण वापर करत नाही. याच्यामध्ये नायट्रोजन आपण वापर करू शकतो, परंतु फॉस्फरस किंवा पोटॅशियमयुक्त खतांचा वापर आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांबरोबर करू शकत नाही. कारण की मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्यांचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये मेडिब्लेम असेल किंवा इतर कॉपर वगैरे असेल किंवा इतर काही जे घटक आहेत त्या घटकांचा समावेश होत असतो. ते घटक आपण फॉस्फरस बरोबर देऊ शकत नाही, कारण की फॉस्फरस बरोबर ती दिल्यामुळे ती जमिनीमध्ये पूर्णपणे फिक्स होत असतात, ती कांदा पीक उचलू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो त्याच्यामध्ये स्पेशल दुसरं खत व्यवस्थापन हे सूक्ष्म अन्नद्रव्य पूर्णतः क्लिअर करण्यासाठी दुसरे खत व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचे असतं. तर मग मित्रांनो दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्हाला ज्या नामांकित कंपनीची जी मायक्रोन्यूट्रिशन्स भेटत असतात, तुम्ही जी वापर केलेली आहे त्या मायक्रोन्यूट्रिशनचा तुम्हाला प्रति एकरासाठी दहा किलोग्रॅमपर्यंत वापर करणं हे गरजेचं आहे. मित्रांनो त्याच्यामध्ये जिलेटेड फॉर्ममध्ये जर मायक्रोन्यूट्रन असतील तर ती पाच किलोग्रॅमपर्यंत प्रति एकरासाठी वापर करा. जर मित्रांनो ती रेग्युलर फॉर्ममध्ये जर असतील तर प्रति एकरासाठी दहा किलोग्रॅमपर्यंत मायक्रोन्यूट्रन देणं गरजेचं आहे. मित्रांनो मायक्रोन्यूट्रन हे फक्त आणि फक्त दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्येच आपल्याला वापर करायचा आहे. कांदा पिकामध्ये परत दुसऱ्यांदा याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रनचा वापर करू नका. मायक्रोन्यूट्रनचा वापर करत असताना ही अत्यंत सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात, यांना जास्त प्रकारे म्हणजे जास्त प्रमाणामध्ये कांदा पिकाला याची आवश्यकता नसते. ज्याप्रमाणे एन पी केची ज्याप्रमाणे आवश्यकता असते शंभर किलो किंवा दीडशे किलोपर्यंत, तेवढी आवश्यकता मायक्रोन्यूट्रनची राहत नाही. त्यामुळे मित्रांनो साधारणतः एकचदा द्या, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये मायक्रोन्यूट्रन द्या आणि मायक्रोन्यूट्रन देत असताना त्याचं प्रमाण हे दहा किलोग्रॅमपर्यंतच ठेवा. कोणी काही सांगत असेल की चार वेळा मायक्रोन्यूट्रन द्या आणि दहा वेळा द्या, अजिबात देत बसू नका. एकचदा मायक्रोन्यूट्रन देणं हे गरजेचं असतं, हे तुम्ही द्या. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला प्रश्न पडला असेल मायक्रोन्यूट्रन देत असताना कोणत्या कंपनीचे द्यावेत. त्यामध्ये मित्रांनो ज्या नावाजलेल्या ज्या कंपन्या आहेत त्यांचंच मायक्रोन्यूट्रन वापरा. लयच गुजरात मेड जबरदस्त बाजारात आलेले आहेत, त्यांचा काही वापर करत बसू नका. सर्वसाधारण बाराशे तेराशे चौदाशे रुपयापर्यंत तुम्हाला दहा किलोची बॅग ही भेटत असते, त्यांचा वापर करा. जे ब्रँडेड आहेत त्यांचाच वापर करा, कारण की ब्रँडेडचा रिझल्ट ही चांगला भेटणार आहे आणि सगळ्या काही गोष्टी आहेत. हे बाकीचे फक्त सीझन आला आहे म्हणून बाजारात आलेले आहेत कांद्याचा, याचा वापर सोडून द्या. आणि मायक्रोन्यूट्रन वापर करत असताना जर तुम्ही रेग्युलर जर बोरॅकॉल वगैरे जर वापरत असाल, बोरॅकॉल देखील चांगल्या प्रकारचं मायक्रोन्यूट्रन आहे, त्याचा देखील तुम्ही वापर करा करा. त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला जर दयालचा डोस असेल, दयाल डोस वगैरे जर असेल त्याचा देखील तुम्ही वापर करत असाल मायक्रोन्यूट्रन पूर्तीसाठी तरी त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्यासोबतच मित्रांनो इतर काही मिंगल मोलार वगैरे जर काही असेल तर याचा तुम्ही तुम्ही व्यवस्थित वैयक्तिक अभ्यास करून चांगल्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रन घेऊन तुम्ही त्याचा वापर करा.
आता मित्रांनो त्याच्यामध्ये दुय्यम पोषक तत्वांमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असे जे दुय्यम पोषक तत्व आहे ते म्हणजे मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेट आणि त्यासोबतच सल्फर. या पोषक तत्वांचा देखील आपल्याला कांदा पिकातील दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये करणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो जे आपण इतर जी खतं वगैरे दिलेली आहेत ती अपटेक करण्यासाठी किंवा त्यांचं शोषण घडवून आणण्याकरिता मॅग्नेशियम सल्फेटची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका आहे. त्यासोबतच कांदा पिकामधील पांढऱ्या मुळांची वाढ होण्याकरिता, त्याचबरोबर बुरशीजन्य रोगांना प्रतिकार करण्याकरिता, त्यासोबतच कांदा पिकामध्ये तिखट हा प्रकार निर्माण करण्याकरिता सल्फरची देखील अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका आहे. त्याच्यामध्ये सल्फरचा देखील तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो आपण सुरुवातीच्या काळामध्ये देखील सल्फरचा वापर केलेला आहे. त्यासोबतच मित्रांनो दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये देखील सल्फरचा वापर आपल्याला करायचा आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेट आहे. मॅग्नेशियम सल्फेटचा मायक्रोन्यूट्रनमध्ये काहीही एक दुष्परिणाम होत नाही. मायक्रोन्यूट्रनमध्ये तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट हे वापर करू शकतात. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करत असताना देखील साधारणतः प्रति एकरासाठी एकचदा दहा किलोग्रॅम तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकरासाठी वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो जे तुम्ही सल्फर वापर करणार आहात, सुरुवातीच्या काळात आपण पंधरा किलो वापर केलेला आहे कांदा लागवड करत असताना किंवा आंबवणीच्या पाण्यामध्ये. त्यासोबतच दुसरं खत व्यवस्थापन करत असताना सल्फरचा वापर करू शकतात. सल्फर हे कुठल्याही मायक्रोन्यूट्रनमध्ये व्यवस्थितपणे आपण देऊ शकतो. कुठल्याही खतामध्ये जे सल्फेटयुक्त खत आहे त्याच्यामध्ये आपण सल्फरचा वापर करू शकतो. या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये देखील तुम्हाला सल्फरचा वापर करत असताना दहा ते बारा किलोग्रॅमपर्यंत तुम्ही सल्फर वापर करू शकतात. जास्तीत जास्त पंधरा किलोग्रॅमपर्यंत देखील तुम्ही सल्फरचा वापर हा करू शकता. त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला जर सीविड खतांचा जर वापर करायचा असेल, फॉर एक्झाम्पल बायोविटा एक्स असेल जे दाणेदार फॉर्ममध्ये येत असेल, त्याचबरोबर सागरिका गोल्ड वगैरे आहे त्याचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. सागरिका गोल्डचा वापर करत असताना साधारणतः पंचवीस किलोग्रॅमपर्यंत प्रति एकरासाठी तुम्ही वापर करू शकतात. त्यासोबतच जर किरकोळ वापर केला तुम्ही दहा पंधरा किलोग्रॅमपर्यंत जरी वापर केला तरी वापर करू शकतात. जर शेणखत वगैरे जर चांगल्या प्रकारे दिलं असेल तर दहा पंधरा किलोप्रमाणे वापर करा. जर शेणखत दिलेलं नसेल तर पंधरा किलोची आई पंचवीस किलोची जी बॅग आहे ती पंचवीस किलोची बॅग तुम्ही वापर करू शकतात. यासोबतच जर तुमच्या कांदा पिकामध्ये वाढ कमी असेल, त्याचबरोबर जर नायट्रोजनची जर आवश्यकता असेल तर तुम्ही शंभर टक्के याच्यामध्ये नायट्रोजन वापर करून घ्या. तुम्हाला पन्नास किलोग्रॅमपर्यंत जर नायट्रोजन वापरायचं असेल तर तुम्ही वापर हा करू शकतात. कांदा लागवड करते वेळी देखील आपण नायट्रोजन वापर करू शकतो, आता देखील तुम्ही वापर करून घ्या. त्यासोबतच मित्रांनो एवढी तुम्हाला याच्यामध्ये जी खतं आहेत ही खतांचा वापर तुम्हाला कांदा पिकाच्या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये वापर करणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त फॉस्फरस असलेलं कुठल्याही प्रकारचं खत तुम्हाला या पाण्यातून किंवा या दुसऱ्या खत व्यवस्थापनातून द्यायचं नाही, कारण की मित्रांनो चांगल्या प्रकारे रिझल्टसाठी तुम्हाला मायक्रोन्यूट्रन किंवा सूक्ष्मान्नद्रव्य स्पेशल देण्याची गरज आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल, काही खत वापराबद्दल जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के विचारू शकता, तुम्हाला उत्तर हे दिलं जाईल.